पहिला ब्लॉग, पहिला ब्लॉग. जय देव, जय देव.
पोलीस आले, पोलीस आले.
नमस्कार मित्रांनो.
अक्षय, तुझ्या हातात माझी बॅग आहे. याला बाहेर टाक आज.
चालू केला.
1, 2, 3, action.
नमस्कार मित्रांनो, माझ्या पहिल्या ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. हे बरकत कट. नमस्कार मित्रांनो, माझ्या पहिल्या ब्लॉग मध्ये तुमच्या सगळ्यांचं स्वागत आहे. तर आम्ही चाललो आता सगळे मंडळी मिळून अक्कलकोटला. पहिला ब्लॉग आहे, चांगली सुरुवात करूया. सगळे मित्र आहेत. हॅलो हॅलो. पहिला ब्लॉग, पहिला ब्लॉग.
पण चाललोय अक्कलकोटला. दरवर्षी जातात, ह्या वर्षी माझं पहिलं वर्ष आहे.
या वर्षी माझं पण पहिलं वर्ष आहे. अरे
अरे भाई, काय म्हणतोय यार?
हा पण आहे.
तिघांचं पहिलं वर्ष आहे, तिघां एकाच सीटवर बसलोय, म्हणजे काय coincidence.
Ticket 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 ticket.
हे काय होत आहे?
ते वाजायचं नाही आहे ना असं कटक कटक कटक.
हा ब्लॉग टाकणार मी.
सोशल.
पहिला ब्लॉग आहे माझा.
सोशल वाला नंतर, आता वाला, लास्ट इयर वाला. लास्ट इयर संडे वाला, गेला संडे वाला.
ब्लॉग येणार.
नमस्कार मित्रांनो.
मी आहे ना इकडे. लगेच चला.
मी डब करते मागून.
ओ my God.
हा, ठीक आहे, ठीक आहे, चल.
चल चल.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे.
ए, ए, bye bye bye. No.
Sorry sorry sorry.
बरोबर होतं.
हा, परत परत.
तुला सवय नाही ना आता त्यामुळे.
चल चल चल.
एवढा नाही.
चल चल.
काय घ्यायचं बोल तू काय.
हा, बोल बोल.
नमस्कार मित्रांनो, तुमच्या सर्वांचं स्वागत आहे आपल्या अक्कलकोट स्वारीमध्ये. आणि या अक्कलकोट स्वारीचा पहिला परफॉर्मन्स आहे
जागो!
आणि गाण्याचे बोल आहेत वाजले की 12.
अरे जगून आले.
ओ सॉरी.
गुन्हा बोलते, गुन्हा बोलते. स्पीकर ना आणला कोणी, म्हटलं आपण आणला.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ।
अगं बस ना.
वाळू भावादी वाळू तुझं गौरा, जय देव जय देव. वरील चाल दोन पाय
याला ऊन लागतंय. बोल बोल, याला ऊन.
हे ऊन लागतं तुला.
अरे काय राव, थोडी तर लाज ठेव.
तू न भातला.
ਹੱਸਦੇ ਚਿਹਰਿਆਂ ਦਾ ਮਤਲਬ ਇਹ ਨਹੀਂ ਹੁੰਦਾ ਕਿ ਉਹਨਾਂ ਨੂੰ ਕਦੇ ਕੋਈ ਤਕਲੀਫ ਨਹੀਂ।
ए पिछली माझी बांगडी. आता रेणुका पुजारी सादर करत आहे पिछली माझी बांगडी. 2, 1, गो. गाणं बोला.
पिछली माझी बांगडी बांगडी बांगडी, ए, पिछली माझी बांगडी बांगडी बांगडी.
तुझी मस्करी
वा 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 वा.
बांगडी बांगडी. Guys, now second गाणं प्रेझेंट करत आहे रेणुका पुजारी, रानू मुंबई की रानी. चलो, चलो. रानू, रानू,
रानू चालली सोलापूरला, रानू चालली सोलापूर.
रानू, अरे नाच ना भाई, तुझं गाणं बोलतोय. परत बोलू, परत लावायला.
म्हातारे बोलला.
थांब, तो कॅरोके शोधतो एकदम बाई पद्धतशीर एकदम.
तू न भातला नि बावला.
ए अरे तू बोलतोय ना यार.
मी असा कसा, असा कसा, वेगळा वेगळा.
ए यार यार, तो बोलतोय ना.
चांदतून भातला नि बावला चकोर मी, घाम होऊनी तुझा उभा तुझ्या समोर.
आवाज. अरे ऑडियन्स खेचते ना जग्गू डायरेक्ट.
हळू हळू हळू.
करना है कुछ काम, शुरू करे अंताक्षरी लेके प्रभु का नाम.
तुला काय काम नाही?
मग घे आता.
मैया यशोदा.
ताशा ताशा कडकडीला लागला पाऊस फुलाच्या वर्षाव सागराला, पाऊस फुलांच्या सागर आला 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 माझा राजा.
घर नहीं है लोग, आपकी वजह से डिस्टर्ब नहीं हो रहा क्या?
Yes.
क्या समय पे कंप्लेंट किया और पे बढ़ जाएगा तुरंत।
हाँ बराबर, आराम से थोड़ा सा.
Thank you, sorry.
आवाज वाटतो का बरोबर? शुभमन गिल सारखा आवाज आहे.
मुझे ख्वाब से उठा के.
एवढं चांगलं गाणं बोललं. हे बोलू दे, बोल. ती आयडी माफ, ती आयडी माफ. बोल बोल. पहिल्यांदा बोलली, पहिल्यांदा बोलली, पहिल्यांदा बोलली, पहिला माफ माफ. बोल बोल बोल.
मुझसे तू प्यार कि मैं एक बादल आया जन्म जन्म.
अबे जल्दी बोल, कल सुबह पनवेल निकलना है.
इसलिए तुझसे मैं प्यार करूं कि तू एक बादल आवारा, जन्म जन्म के साथ तेरे ये नाम मेरा.
किसका क्या तो इसका क्या.
साजन मेरे साजन.
मेरे साजन.
तेरी
माझे कार्य पूर्ण झाले.
पोलीस आले, पोलीस आले.
Good night Roshan Baba, good night. Night मित्रांनो, भेटूया उद्या सकाळी. Vlog continue. मित्रांनो, आता आपण आलोय सोलापूरला. तर आता पुढचा प्रवास चालू होईल. माहिती नाही कसं जायचंय, पण पहिल्यांदा आलोय. तुम्हाला सुद्धा दाखवतो कसं जायचं, काय करणार आता पुढे. चला या आमच्या सोबत.